कोथिंबीर का भिजवली?
केवढी येते, धुवून नको ठेवायला.
मला वाटलं कोथिंबीरचं काय बनवते की काय. टाइम बघा काय झालाय, वन टू थ्री फोर. आज तसं पूजाचा शेवटचा गुरुवार आहे है ना, मार्गशीर्षचा.
आगाने पण बोलवलंय, बाराव्या फ्लोअरवरती पण जायचं, स्वरूपकडे पण जायचं.
आज तीन चार इन्व्हिटेशन आहेत. कशाचे?
हळदी कुंकू.
हळदी कुंकू.
मी पण घट बसवलं असतं तर मी पण हे केलं असतं, पण आता लवकरच मकर संक्रांतीची तयारी, हळदी कुंकाची. मकर संक्रांत यावेळी काय वाण द्यायचा विचार करायचा. दादरला जायला पाहिजे, खूप व्हरायटी.
दादरला कशाला, इथं पण मार्केट्स आहेत ना कुठे कुठे.
हा, पण बघू ना, काय विचार नाही केला. आता येईल थोडेसे रील्स वगैरे येतील, त्याच्यामध्ये आयडियाज येतात.
त्यांचे दुकानवाल्यांचे येतात ना मकर संक्रांतीच्या गिफ्टसाठी.
हा. जेवणाचा बेत आहे वाटाण्याची उसळ, डाळ, भात, मेथीची भाजी, चपाती आणि कोथिंबीर वडी.
वडी तुला बोललो तू काहीतरी भिजायला घातलंयस, एवढी कोथिंबीर नाही भिजायला घालत कोण. थोडा डाऊट होताच मला, ठीक आहे, बट छान.
नाईट शिफ्ट केला नाही ना तिने.
बघूया. हा, बाकी आपण रात्री मूवी बघितला फ्रेंड्स, तो Sisters Midnight. Story out of the box, काहीतरी एंडिंग मला समजलं नाही. ती पिसाचिनी बनते, तिला दात असे ड्रॅकुलावाले येतात आणि तिला रक्त प्यायची सवय लागलेली असते माणसांची, कोणत्याही प्राण्यांची, आणि काहीतरी बकरे तिच्या पाठीच्या बकऱ्यांना. अरे बापरे, अरे हे अरे काय केलंय अजून, मम्माला चावलं की काय? त्या पिक्चरमध्ये असंच होतं सेम. ती हिरोला त्या चादरमध्ये टाकते आणि हिरोला हे मारून टाकते वाटतं ती काहीतरी असं चावून येऊन.
झोपली तो.
बाउन्सर गेला सगळा.
अरे बेटा.
टक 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 टक.
ब्लँकेट घेऊन यायचं म्हणजे
ती रोज घाबरवते, तिला वाटतं रोज, तिला वाटतं आम्ही घाबरतोय रोज ते बघून. आणि एकदा दोनदा घाबरायला पण झालं. Kitchen गपचूप उभा असतो किंवा कुठं काय करत असेल ना काम, आणि ही सायलेंट मध्ये येऊन उभी राहते, मग बघून घाबरायला होतं. मी पण आणि पूजा पण. हा ना, एक तर त्यात एक तर छोटं बाळ असं दिसतं समोर आल्यासारखं.
माझं बाळ, माझं बाळ. कुठली तू?
ते फटके दे तिला, लेट उठल्याबद्दल फटके दे.
माझं बाळ.
बेटा आम्ही नाश्ता काय केला माहितीये का? साबुदाणा खिचडी.
हा बघ, मी उतरला.
तू उचललं बेटा हे, खूप हुशार आहे माझा बाळ.
ना
कुठे ठेवायचं ते? घडी घालून कपडे ठेवायचे कुठे? ह्याच्यामध्ये ना, ड्रॉवर मध्ये खाली.
ना ना तिथला मम्मा टाकत.
मग कुठे?
मम्मा
बोल. ब्लॉग काढते.
मम्मा
ओ
तू आलो का ना?
काय करू? हॅलो.
मी तिथे.
हा तिथे ये, तुझं डायपर काढते. चालू केलं तिने.
मी व्लॉग काढत होतो तिचा, तर तिने माझ्या हातातून फोन घेऊन एका हाताने असं पकडून ती कॅमेरा आली तुझं.
मामा.
ओ मी जाते आता जेवण बनवायला, तू येते का?
आबा. हो, मी पण करू.
कर बंद.
काय काय बघायचं काय तुला एक्झॅक्ट?
तिथं पक्का.
अरे पहिला ते ह्याच्यावर माईक ऍक्सेप्ट तिथून रेडी करायचा बोलायसाठी, मग बोलायचं कृष्णा. हा बोल.
तिथं
ते नाही डिटेक्ट करणार बेटा तुझं तो, ते त्याला पिक्चर ऐकू येत आहे.
तिथं
कृष्णा बोल, कृष्णा, क्री बोल, क्री क्री, र बोल, र.
की की अं
दाखव इथे.
ला
त्यांनी पिक्चर डिटेक्ट केलंय. ते बघा, त्यांनी पिक्चर डिटेक्ट केलंय कृष्णाचं.
हे बघ
काय?
डबे.
ओ पप्पांनी ते भुलेश्वरवरून आणलेले. अच्छा, चम्मच चम्मच.
चमचे पण किती जाड आहेत.
आणि ह्याला किती वर्ष झालेत फ्रेंड्स, बट पूजा हे कधीच ठेवलेलं आहे?
कधीचे ठेवलेले आहेत ते.
तर आपण दोन हजार बावीस का एकवीस मध्ये बुग्गूच्या पहिला आणलेत ना हे
एक दोन हजार वीस मध्ये घेतलेले.
पप्पांनी फ्रेंड्स, ते हे भांडे आणून दिलेले वापरायला, बट ते आत्ता पूजाने काढले because तिला हे तिच्या घरी वापरायचे होते.
ए ठेवते.
चला आपण इथे कंटिन्यू करू. बोल कृष्णा.
की तिथं
श्री मीच बोलतो.
ते हा हो.
काय हेच बघायचंय? कोणतं?
तो
देव बाप्पा पण लहान पोरांचं ऐकतोच है ना, कसं पण बोलला तरी.
हवा हवा.
हा लागला लागला लागला. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारायण वासु.
उभे पण घेऊ. भाजी.
मेथीची भाजी बनवतेस ना?
हम्म.
तर तेल टाकलं, लसूण ठेचून टाकलं, कांदा टाकला, मिरची टाकली, थोड्या वेळ ते परतवणार आणि मग मेथीची भाजी टाकणार, बरोबर? तीच मी मेथीची भाजी बनवणार. मी पण ते करू शकतो, फक्त याच्यात हे निवडायला वेळ जातो. हे रात्रीच करून ठेवलं आहे की नाही? मग तू एवढं सगळं करून तू जाणार कधी हळदी कुंकूला?
संध्याकाळी जायचंय, आता थोडी जायचंय.
मग तू गेलीस बघू, आम्ही बाहेर जाऊ फिरायला.
तू जिमला जाणार आहेस ना?
हो, पण त्याच्यानंतर दिवसभर थोडी जिमला एक तासाच आहे.
मग? हा, त्याच्यानंतर म्हणजे काय, त्याच्यानंतर रात्र होते.
एक तासाने रात्र होते.
हो.
ते पूजा कमेंट आली होती, पूजा ताई हे हे कशासाठी, हे सिल्वर
हा सिल्वर पेपर ह्याच्यासाठी आहे. जी ट्रे नव्हती ना,
जी ट्रे आपण शोधत होतो दुकानामध्ये ते भेटले नाही.
हा ट्रे शोधत होती मी, तर ती नाहीये, कारण का ते ना खालचा हा वाला जो पोर्शन आहे ना, हा हा इथला दाखव, हा बघ, हा ह्याच्या खाली ट्रे नाहीये ही.
अच्छा,
हे स्क्रू वगैरे काढून मग साफ करावं लागणार ही ट्रे. त्यासाठी हे जे आहे ते घासून पुन्हा मग तेवढं ओलं होतं, त्याच्यापेक्षा ही सिल्वर पेपर घेतलाय जेणेकरून ते झाकलं जातं, तेवढं घाण नाही होत.
म्हणजे याच टाईपची ती ट्रे असते जी तू शोधते ते.
हा,
आता मला काय एवढं समजलं नाही त्यातलं, बट होप सो ज्यांना क्वेश्चन होता तो समजला असेल.
एक सेकंड, ट्रे दाखवते माझ्याकडे हाय.
मग आहे तर मग का नाही वापरत आहे?
तुला तर सांग, ही बघ, ही अशी ट्रे असते. ही
हात सांभाळ, हात सांभाळ.
ही याच्या खाली अशी ठेवली, हे बघ का ते एवढं कव्हर होतं, ते घाण नाही होणार ना. जे काही सांडणार ते ह्याच्यावर सांडणार, ह्याच्यावर नाही सांडणार.
ओके, अच्छा,
कळलं? हे याला होल नाहीये,
ओके.
मग ते बसणार कसं? हे होल पाहिजे ना असा.
रेडी आहे कोथिंबीर वडी, राईट?
येस, रेडी नाही अजून, ती व्हायची रेडी बाकी आहे.
काय झालं?
तुटलं बघ. एवढं जेवण बनवलं, भांडी नाहीत बेसिन मध्ये बघ, सगळे हातावर घासून पण टाकले.
अरे हा, घासून पण टाकले. Nice nice.
Mummy, B, B, B.
Harsh,
हम्म, छान आहे.
हे साईडला तोंडावर उडेल.
छान बनते. आणि हो, काल आपल्याला कमेंट्स आलेले फ्रेंड्स खूप सारे. आपण पूजा किचन वरती पण बघितलं आणि आपल्या त्यावाल्या आपल्या ह्या चॅनलच्या कालच्या त्या किचनवाल्या ब्लॉगवरती पण बघितलं की वरती धूर जातो पण ते नाही लागत आहे तेवढं. आणि हाय पूजाचा पण प्लॅन आहे, ती बोललेली आहे I think व्हिडिओमध्ये की नाही बोलली, चिमणी पण बसवायची आणि खालून आता पेपर पण लावणार आहे ती, तर ते सगळं आहे.
काय? हा हो बोललेली मी.
एवढंच की मी म्हटलं पूजाला पूजाला पहिलाच लावून घ्यायची होती चिमणी.
हे बुकू बाहेर तुला माहित आहे.
मी तिला म्हटलं नको ते कशाला चिमणी, आपण कुठं बेकरीमध्ये काम करतोय किंवा काय एवढं चिमणी. बट हे बघा धूर, बघा धूर ऍक्च्युअल मध्ये बघा धूर दिसतोय, आहे आहे धूर आहे. पण अजूनपर्यंत तरी काय ह्याला लागलं नाही, तरी ह्याला टाइम टू टाइम क्लीन करावं लागेल जोपर्यंत आपण चिमणी बसवत नाही ना.
मी तर रोज घेते ना ते पुसून, टाईल्स वगैरे सगळं.
हा घेते, हा हे पुसून तर घेते. बट हाय मला वाटलेलं की यार चिमणीची घरात काय गरज आहे, बेकरी किंवा मोठं काय असतं तिथं मग चिमणीची गरज आहे, बट नाही आहे. बापरे फ्रेंड्स दूर बघा, चिमणी हवीच. पूजा वॉज राईट, आपल्याला चिमणी हवी घरात. काय झालं? हा थोडीशी गर्दी जमा झाली, काहीतरी मॅटर आहे वाटतं.
तू विंडो बंद करून गेलेलास.
हो थोडीशी.
इडलीसाठी तांदूळ भिजून ठेवले, संध्याकाळी हे करेल.
अरे वा, here it is मस्तपैकी. काय काय भाजी?
हे बघ,
अरे छोटी भाव्या, वा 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 वा.
मी तुझी बाबा.
हा तू छोटी भाव्या आहे? अरे वा, मी छोटी भाव्या आहे. हा ही छोटी भाव्या आहे.
तू प्लेट दाखवलेस ना पूजा, पूजाच किचनच्या ह्याच्यावरती पण ते पाहिजे.
शॉर्ट्स ना, हा हा हा. तर फ्रेंड्स ह्याचे शॉर्ट्स पूजा किचनच्या चॅनलवरती टाकायचं पूजाने डिसाईड केलं. मस्तपैकी बघा डाळ भात, मेथीची भाजी, कोथिंबीर वडी, बटाटा वाटाणा आणि मस्तपैकी पापड. आणि आज लोणचं नाही दिलंय,
लोणचं संपलंय, लोणचं संपलंय.
संपलं.
तर हा आहे शेवटचा गुरुवार, मार्गशीर्षचा शेवटचा.
मार्गशीर्षा उद्यापासून पूजा.
नॉनव्हेज खाणार.
तू का हसते का आम्ही दोघं बोलत असताना? मजा येते. जबरदस्त झाले. ओके जबरदस्त. ह्याच्यासोबत सिरियसली काहीतरी जाड मटेरियल पाहिजे होतं, बाजरीची भाकर टाईप वगैरे, बट आपलं पीठ संपलं, टाकायचं दळायला. काय ऑइल लागले?
ते शाईचे डाग.
अच्छा ते मार्कर मार्क केलेले.
हम्म.
काय लागल्यावरती ना पुसलंस.
लागलं नाही पण मी पुसलंय म्हणून मी बोलवते चिमणी बसवायची इथे.
हम्म, हम्म,
मी इथे काम करते तर मला माहिती आहे काय लागणार काय नाही ते. आता ती चिमणी बसवायची म्हणजे हा एवढा फक्त ही फळी कापावी लागणार एवढी अर्धवट, आणि मग तिथे ती बसवली जाणार.
हम्म. नाही बसणार आहे.
हम्म, बघ
अरे
बघ
सरक. हा, हे येत आहे पुढे. सिलेंडर पाठी सारखं हो.
सिलेंडर मी ऑलरेडी पाठी सरकवलाय.
हे बनू बनू.
मस्तपैकी बास्केटबॉलचा गेम खेळतोय. माझे ट्वेंटी पॉईंट आले, समोर त्याचे झिरो. आणि तेवढ्यात माझं लक्ष गेलं तर समोर बघा काय चालू आहे. तुम्ही नका पकडत जाऊ अगरबत्ती हातात. हा, तर आजच्यासाठी आजचा गेम एवढा बस, बंद करून टाकू. अच्छा, मम्माचं बघून. आणि त्यासोबतच सिरीज बघतोय फ्रेंड्स मी ती पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिस्टची आहे, गौरव तिवारी. मस्त आहे, ॲमेझॉन प्राईमवरती रिअल स्टोरी बेस्ड बोलतात.
भाग्य को नाइन फ्लोर पे भेजोगे क्या? कन्या पूजा है और हल्दी कुमकुम भी है. कोण मम्मा कोण कोण?
कोण नाही,
तुला बोलवलं बेटा कन्यापूजनसाठी, जाते चला नाश्ता करा आणि मग तुम्ही पण जावा हळदी कुंकूला. उद्या फ्रायडे, लक्षात आहे ना?
तू जाणार आहेस माहित आहे.
हां, शुभमसोबत सकाळी. बट खूप दिवस झाला आपण मी न्यूज पण बघतोय, रील्स पण बघतोय. एकोणीस डिसेंबरला काहीतरी बोलतात, काहीतरी काळजीपूर्वक राहण्याचा दिवस आहे आणि तो उद्याच आहे.
मग जाणार आहे की नाही जाणार आहे?
जाणार. फ्रेंड्स, मी खूप दिवस झाला असं जेवायला असं बसतं, because माझा एक फ्रेंड आहे मुस्लिम, अल्तमश करून, त्याच्या टायमा त्याच्यासोबत मी ते बसायचो जेवायला वगैरे. तेव्हा त्यांनी सांगितलेलं असं बसायचं असतं ज्यांनी पोटातली ही गॅस अशी बाहेर, म्हणजे पोट सुटत नाही जास्त, ते असं कंट्रोलमध्ये राहतं पोट, ठीक आहे, ह्याच्यामुळे. आणि जेवण पण प्रॉपर डायजेस्ट होतं. तर मला बघून बघून कुणीतरी ते गोष्ट चालू केली. ते कोण आहे बघायचं आहे का? हे बघा. <laughs> हा, व्हेरी गुड बेटा. पण बेटा ह्याच्यावरती पोटाला रेस्ट. मी बघ कसं, मी बघ पोट टेकवलंय, तू पण टेकव.
हर्ष
हम्म बाय बाय पूजी.
Bye bye.
हा नाही, हळदी कुंकूला गेले ते.
आरती करायला कशाला?
काय माहिती, असतं काहीतरी पूजा करतात, हळदी कुंकूला जाऊन भेटतात. पहिला म्हणजे असं होतं की पहिल्याच्या जमान्यामध्ये की सगळ्या लेडीज जास्त करून घरीच असायच्या, तर जास्त कुणाशी भेटणं, खेळणं वगैरे, बोलणं फिरणं होत नसायचं. तर असं मी पण ऐकून आहे की त्या एका गोष्टीमुळे सगळ्यांचं भेटणं व्हायचं, बोलणं व्हायचं, गोष्टी शेअर व्हायच्या, मन मोकळेपणा भेटायचे.
थोडं बाहेर चालणं, पूजा करणं, एकत्र मिळून काहीतरी. And red colour of power and yellow colour of purity एकमेकांसोबत शेअर करण्यासाठी, म्हणजे जितकं चांगल्या गोष्टी शेअर करतो तितका त्या वाढतात. म्हणजे मी तरी ऐकून आहे हे सायंटिफिक रिझन त्याच्या पाठचा. आता मी लहान पोराला सांगायचं म्हणून मी ते समजवतोय. म्हणून सगळ्या लेडीज एकत्र मिळून मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम, प्रोग्राम वगैरे. ओके, आज काय शिकलो स्कूलमध्ये?
One two twelve.
One two twelve. एटच्या नंतर काय आता?
नंतर सेवन.
एटच्या पहिला येतो सेवन, एटच्या नंतर नाईन, नाईनच्या नंतर
टेन.
एक मिनिट. तर ही आहे भागा.
इथे छोटीशी लाईन पण आहे पैशी.
मला सगळं झालंय आता. आता भागा माझी इथे ओटी भरते. अशी मी साडी घालायला पाहिजे होती यार.
पूजा गेली होती फ्रेंड्स हळदी कुंकूला, तुम्ही बघितलंच, ड्रेसवरती होती. घरी येऊन तिने पटकन साडी आणि हे सगळे काय रेडी झाली आहे ती अशी. थोडं लेट आहे पण परफेक्ट आहे.
एका मिनिटात.
यप्स. ओके जान्हवी,
बाई शपथ.
मीला जान्हवी बोलवणार आहे. बाय जानू. अरे हे तरी घेऊन जा तुझं.
नाही ते नाही, ते घरातच ठेवायचं,
हा
ते घरातच पाहिजे. चल बाय.
हा जा, थंबनेल मध्ये थोडंसं ऍड करायला होऊन जाते गडबड कधी कधी. साडी घालायची राहून गेली ना.
मला टेडी मिळाला. बघू मी बॉल
तो करेल एडिटिंग त्याच्यामध्ये.
टेडी.
अरे बापरे. सो अशी काय मी तयार झाले आणि आले आता. कितवा फ्लोअर आहे? नववा. नवव्या फ्लोअर. गोल बिल्डिंगचा आम्ही फिर फिर फिरतोय. बाराव्या फ्लोअरवरती गेली होती अर्चना, दुसऱ्या फ्लोअरवरती गेली होती सरू आणि दुसऱ्याच फ्लोअरवरती गेली होती को कोकम. एवढं लक्षात आहे. <laughs> तर असं काय आता आम्ही चौघी पूर्ण बिल्डिंग फिरतोय आणि भेटलात माझ्या या बिल्डिंग मधल्या मैत्रिणींना. तर थोडेसे थोडेसे आता फोटोज वगैरे काढू आम्ही.
काकीने
पूजा नाही आली.
नाही चालले अजून.
पूर्ण आपल्या बिल्डिंग मध्ये तर बारा, हा बारा, आठवा, नववा, चौथा, चौथा, त्याच्यानंतर तिसरा, दुसरा आणि मग खाली, मग तिथून असे करत फिरून आली.
हळदी कुंकू एवढं फिरून. हम्म. बापरे एवढं. हम्म. बापरे.
बरं तरी टायमावरती आली. मला तुझं हे पाहिजे डॉक्युमेंट्स. बुगूच्या स्कूलचा फॉर्म भरतोय.
कसले डॉक्युमेंट्स हवेत?
तिला सांगून घेतो काय काय डॉक्युमेंट्स पाहिजेत. मी ऍक्च्युली बसलो मी तर बसलेलो स्कूलचं काम करत. हा नाही, सिरीज आहे, पिक्चर थोडी आहे.
अजून संपली नाहीये.
आणि हायली रेकमेंडेड फ्रेंड्स, भीती जास्त वाटत नसेल ना तर एकदा बघा. ओके, कारण की रिअल म्हणजे ऑफकोर्स गौरव पिरगाळे कोणी ओळखत असेल, मी तर लहानपणी पण यांचे व्हिडिओज बघायचो यूट्यूबवरती, जेव्हापासून यूट्यूब चालू झाल्याच्या नंतर.
ए, हिला ना लय मारायचं मन करतंय. चल चेंज कर आणि जा परीकडे, मग सोडू मी परीकडे.
ओके, एकदम पण लहान नाही, बट एकदा बघा. ठीक आहे, सांगून घेतो मी काय काय डॉक्युमेंट्स लागतील.
हा, मी घरी येते, तू परीकडे जाऊन खेळ.
हा ब्लॉग इतका बघितला त्यासाठी thank you so much. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.
हा, मी घरी येते मग तुला सोडते मी पहिले.
Take care, bye bye.
Bye bye.
बघू, बाय कर तू, बाय कर, मी तुला घेऊन जातो खेळायला.
अरे परीने सायकल घेतली आहे, तर परीने ती पाठची जी सीट असते त्याच्यावर फक्त भाव्याच बसणार आहे,
हम्म. अच्छा असं आहे.
तर म्हणून ते चालू आहे. तर दोघी पण तेच चालू होतं, सायकल काढून खेळणं तिथे.
काय अजून एवढं बाकी ठेव, हे तर बुकूचे कपडे दिसतात.